भारतीय स्वातंत्र्य दिनी श्रीकृष्ण जन्माष्टमीचा अनोखा संगम. प्रकाशा. या वर्षी भारतीय स्वातंत्र्य दिन आणि श्रीकृष्ण जन्माष्टमी एकाच दिवशी आल्याने प्रकाशा येथील सर्वोदय विद्या मंदिर आणि कैलासवासी एस. बी. पटेल कनिष्ठ कला व विज्ञान महाविद्यालयाच्या मुख्य फलकावर एक मनमोहक चित्र साकारले आहे. शाळेचे कलाशिक्षक नरेंद्र गोरख गुरव यांनी स्वातंत्र्य दिन आणि जन्माष्टमी या दोन्ही सणांचा सुंदर संगम साधत हे आकर्षक फलक लेखन केले आहे. या फलकावर श्रीकृष्णाने हातात भारताचा तिरंगा ध्वज घेतलेला आणि चेहऱ्यावर आनंदी भाव असलेले मनमोहक चित्र रेखाटले आहे. हे अनोखे आणि आकर्षक फलक पाहण्यासाठी परिसरातील नागरिक आणि विद्यार्थी गर्दी करत आहेत. संस्थेचे chairman Motilal Patil, vice chairman Hiralal Patil, सचिव ए. के. पाटील, अभिजित पाटील आणि सर्व संचालक मंडळासह शाळेचे प्राचार्य एस. आर. पाटील, उपमुख्याध्यापक डी. टी. चौधरी, पर्यवेक्षक भालचंद्र चौधरी आणि प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक मनोज पाटील यांनी या कलाकृतीचे विशेष कौतुक केले आहे. E मराठी न्यूज, राजू साळी, प्रकाशा.
E मराठी न्यूज हे चॅनल सत्य आणि प्रामाणिकतेवर आधारित सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य, आध्यात्मिक, राजकारण व प्रवास विषयांवरील माहिती सादर करून सकारात्मक बदल घडवण्यास कटिबद्ध आहे. पुढील लिंकवर क्लिक करून आजच चॅनलला सबस्क्राईब करा.